एकीकडे आदिवासी समाजाचा विकास होण्यासाठी राज्य सरकार कोटी रुपये खर्च करीत आहेत, तर दुसरीकडे पुन्हा आता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान सुरू करण्यात आले. मात्र अद्यापही आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना नीट मराठी सुद्धा वाचता येत नाही. हे ऐकून आपल्याला सुद्धा नवलच वाटणार नाही का? हीच धक्कादायक माहिती आता उघड झाली आहे. amravati जिल्ह्यातील मेळघाटात जिल्हाधिकारी कटियार यांना धारणी तालुक्यात मासुंदावाडी या गावातील जिल्हा परिषद शाळेला भेट दिली असता ही खळबळजनक माहिती समोर आली आहे. यावर आता येथील अनेक शाळेतील शिक्षकांच्या शिकवणुकीवर प्रश्न निर्माण झाला आहे.
आदिवासी विद्यार्थ्यांचा सामाजिक शैक्षणिक विकास व्हावा या दृष्टीने केंद्र सरकारसह राज्य सरकार लक्ष देऊन आहे. या समाजाकरिता लाखो करोडो निधीसह अनेक योजना सरकार राबवित आहे. मेळघाटात अनेक योजना राबवित असताना याच विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी प्रशासन धडपड करीत आहे. आता राज्य सरकारने शाळांच्या सर्वांगीण विकासासाठी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान सुरू करण्यात आले. अनेक वर्षापासून येथे आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेत आहे. मात्र एवढे असताना सुद्धा याच शाळेतील विद्यार्थ्यांना अद्यापपर्यंत मराठी वाचता न येणे हा विचार करण्यासारखा विषय नाही का? असाच धक्कादायक प्रकार धारणी तालुक्यातील मसुदावाडी या गावात असलेल्या जिल्हा परिषद शाळेत दिसून आला. वर्ग तिसरी चौथीच्या आदिवासी विद्यार्थ्यांना मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ वाचता येत नसल्याचे प्रकार जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या प्रत्यक्ष भेटीदरम्यान गंभीर प्रकार उघडकीस आला आहे.
हा, म्हणजे विशेष विशेष शिक्षक नाही आहे का इथे?
नाही, विशेष नाही.
कोणीच नाही आहे शिक्षक?
आणि प्रायमरीला नाही राहत, सहा ते आठला विषय शिक्षक राहत.
सहा ते आठला विशेष शिक्षक असतात.
हा हा, तो सहा ते आठला विशेष शिक्षक असतो ना, शक्यतो आठवीपर्यंत.
हां, हो असतात, पण फक्त मीच एकटाच आहे इथं विशेष शिक्षक म्हणून. बाकी सर्व सा सामाजिक शास्त्र आहे.
अच्छा, तुमचा कोणता विषय आहे? समाजशास्त्र.
पण ते आता इतर विशेष शिक्षक नसल्यामुळं मीच पाहतो तो वर्ग.
वाचता येते ना सर्वांना?
हो सर.
येते?
काय
कोणती? तिसरी, चौथी?
तिसरे आहे.
तिसरी आणि चौथी.
हा जिल्ह्यावर एकटा धावला होता, म्हणजे प्राथमिकमध्ये खो खोमध्ये खो खोमध्ये सात मिनिट एकटाच धावतो तो.
काय एकटेच काय? अच्छा, खो खो मध्ये. अच्छा,
वाच ना, वाच ना, वाच वाच जसं आहे तसं.
जमिनी समजून होती
जोरात वाच, जोरात. हां, धाव.
घाबरावू नका.
अडचणी
हां
दूर
हां
होत यासाठी.
हां हां.
सोनाली मांजू जुकडी मी
पाठ घेत कविता घेतली का?
वहाडे केई ऑर्डर
थांबले, पाठ घेऊ आपण एखादा. हे वाच.
मे
लेकिन अजून चांगल्या पद्धतीने वाचन तर आलं पाहिजे.
हो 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 सर, हो.
माझे तिसरी चौथीचे मुलं आहे, त्यांना आता इंग्लिश तर आम्ही म्हणतच नाही आहे. तुम्ही म्हटलं की मराठी मराठी तर चांगलं वाचन आलं पाहिजे. असे जे वाचन करत आहे, लेकिन चांगल्या पद्धतीने वाचन आलं पाहिजे.
हो सर, प्रयत्न सुरूच ठेवू आणि.
सर्वांना सर्वांना येत नाही वाचन.
हा अजब आणि धक्कादायक प्रकार पाहून जिल्हाधिकारी कटियार यांनी येथील शिक्षकांना मराठीसह इंग्रजी धडे शिकविण्याचे कडक सूचना दिल्या आहे. मेळघाटात आतापर्यंत जिल्हा परिषदच्या तीनशे चौतीस शाळेत अंदाजे अकराशे शिक्षक कार्यरत असून शासनाचा लाखो रुपये निधी शिक्षकांच्या वेतनावर होत आहे. मग एवढं असताना सुद्धा येथील अनेक विद्यार्थ्यांना मराठी वाचता येत नसणे यावर एकतर येथील शिक्षकांचे दुर्लक्ष किंवा शाळेत सतत मारण्यात आलेली दांडी असा प्रकार दिसून येतोय. मेळघाट येथील अकराशे जिल्हा परिषद शिक्षकांची मुले धारणी, परतवाडा, amravati येथे नामांकित खाजगी इंग्रजी कॉन्व्हेंट शाळेत प्रवेश आहे. मात्र याच जिल्हा परिषद शाळेत याच शिक्षकांच्या एकही मुलाचे प्रवेश नाही, ही धक्कादायक माहिती सुद्धा समोर येत आहे. त्यामुळेच आता मेळघाटातील सर्व जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता तपासून आदिवासी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक जीवन उद्ध्वस्त करणाऱ्या दांडी बहादर शिक्षकांवर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी होताना आता दिसून येत आहे.